तर नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग एक हे आपण सिरीज चालू केलेली आहे. तर सराव संच तीन पॉईंट दोन हा पूर्णपणे संपलेला आहे. काल काही कारणास्तव क्लासला सुट्टी होती, त्याच्यामुळं आज सराव संच तीन पॉईंट तीन आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यामधलं फर्स्ट म्हणजेच पहिलं गणित बघा का म्हणताय. एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद सहा. आता पहिले पद म्हणजे आपल्याला माहिती आहे ए, ए म्हणजेच काय टी वन, टी वन बरोबर सहा दिलेला आहे आणि सामान्य फरक दिलेला आहे तुम्हाला तीन. तर तुम्हाला एस ट्वेंटी सेवन काढायचा आहे, S twenty seven find out करायचं आहे. तर बघा आता का म्हटलं, आता फक्त एस एनचं फॉर्म्युला ठेवा, N divided by two, two A plus N minus one D. आता याच्यामध्ये फक्त किमती ठेवा. S twenty seven, twenty seven म्हणजे एनची किंमत किती झाली twenty seven divided by two, दोन गुणिले एची किंमत सहा, एनची किंमत सत्तावीस वजा एक, डीची किंमत आहे तीन, सत्तावीस छेद दोन, सहा दोन्ही बारा अधिक सत्तावीस वजा एक सव्वीस, सव्वीस गुणिले तीन अठ्ठ्याहत्तर, सत्तावीस छेद दोन गुणिले अठ्ठ्याहत्तर प्लस बारा किती होतात नव्वद. तर दोन न कटवा नव्वदला, उत्तर येते पंचेचाळीस, बेचोक आठ एक उरले बेपंचन दहा, सत्तावीस गुणिले पंचेचाळीस या दोघांचा गुणाकार करा. या दोघांचा गुणाकार केल्यानंतर तुम्हाला भेटेल एस ट्वेंटी सेवनची टोटल किंमत. तर बघा एस ट्वेंटीची किंमत किती येईल ट्वेंटी सेवनची बाराशे पंधरा, बाराशे पंधरा हे एस ट्वेंटी सेवन याची टोटल किंमत आहे. म्हणजेच एकूण सत्तावीस पदांची बेरीज तुमची बाराशे पंधरा असेल. तर बघू आपण लगेच पुढचं गणित. सराव संच तीन पॉईंट तीन चालू केलेला आहे. तीन पॉईंट दोनपर्यंत पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत, पहिल्या चॅप्टरपासून ते तिसऱ्या चॅप्टरपर्यंत पूर्ण सराव संच आणि त्यातले पूर्ण गणितं सॉल्व करून दाखवलेले आहेत. तर दुसरं बघा, पहिल्या एकशे तेवीस सम नैसर्गिक संख्यांची बेरीज.
का म्हटलंय पहिल्या एकशे तेवीस. आता समसंख्या म्हणजे काय? समसंख्या कुठून स्टार्ट होते? दोन, चार, सहा, आठ, कुठंपर्यंत? दोनशे शेहेचाळीस. कारण एकशे तेवीस समसंख्या म्हटल्यानंतर एकशे तेवीसची दुप्पट, कारण प्रत्येक दोन समसंख्यामध्ये अंतर कितीचा असतो? दोनचा असतो. तर त्याच्यामध्ये बघा आता इथं एची किंमत काय येईल तुमची ऑलरेडी पहिलं टी वन बरोबर दोन, डीची किंमत प्रत्येक दोन समसंख्यामध्ये दोनचा डिफरन्स आहे म्हणून डीची किंमत किती आली? दोन. आणि तुम्हाला टी एन टी एनची किंमत किती आहे? दोनशे शेहेचाळीस आणि टी वनची किंमत दोन आणि एनची किंमत तुम्हाला असेल इथं एकशे तेवीस. तर काय म्हटलेलं आहे? एकूण बेरीज काढायची. एकूण बेरीज काढायचं असेल तर फॉर्म्युला काय यूज करतो आपण? एस एनचा. आता एन डिवायडेड बाय टू इथे डायरेक्ट लिहू शकता तुम्ही T one plus T N, पहिलं पद आणि शेवटचं पद हे डायरेक्ट लिहून तुम्ही उत्तर काढू शकता. तर बघा इथं एनची किंमत किती ऑलरेडी आपल्याला एकशे तेवीस छेद दोन, टी वन किती आहे दोन अधिक टी एन किती आहे दोनशे शेहेचाळीस, एकशे तेवीस छेद दोन गुणिले दोनशे शेहेचाळीस आणि दोन दोनशे अठ्ठेचाळीस, बे एक बे बे एक बे बे दोन्ही चार बे चौक आठ, एकशे तेवीस गुणिले एकशे चोवीस, या दोघांचा गुणाकार किती येईल बघा, आणि ते तुमचे एकशे तेवीस टोटल समसंख्यांची बेरीज असेल पंधरा हजार दोनशे बावन्न. खाली लिहायचं पहिल्या एकशे तेवीस सम नैसर्गिक संख्यांची बेरीज पंधरा हजार दोनशे बावन्न आहे. तर लगेच बघू आपण तिसरं गणित. बघा तिसरं गणित काय सांगतंय, एक ते एक व तीनशे पन्नास यामधील सर्व सम संख्यांची बेरीज काढा म्हटले. आता समसंख्या आताच बघितलो आपण, कुठून सुरुवात होते दोन, चार, सहा, आठ, कुठेपर्यंत म्हटले तीनशे पन्नास. तर तीनशे पन्नासच्या अलीकडली समसंख्या कोणती असेल मग? तीनशे अठ्ठेचाळीस. तर पहिलं पद म्हणजेच ए वन हे ए टी वन बरोबर दोन, डी किती असेल तुमचं प्रत्येक जागी दोनचा डिफरन्स, आणि त्याच्यानंतर काय असेल तुमचं टी एन म्हणजे शेवटचं पद, टी एन किती असेल तीनशे अठ्ठेचाळीस. तर एन तुम्हाला फाइंड आउट करून त्यांची बेरीज म्हणजेच एस एनची किंमत काढायची आहे. तर त्याच्यामध्ये एन फाइंड आउट करा पहिल्यांदा. एन फाइंड आउट करण्यासाठी टी एनचा फॉर्म्युला यूज करा, A plus N minus one D. एची किंमत किती आहे दोन अधिक एन मायनस वन डीची किंमत दोन, टी एनची किंमत किती आहे बाबा तीनशे अठ्ठेचाळीस, दोन अधिक दोन एन वजा सॉरी एक बे दोन प्लस मायनस दोन दोन कटलं, राहिलं काय दोन एन. तीनशे अठ्ठेचाळीस छेद दोन बरोबर एन, कारण इथलं दोन गुणाकारामध्ये आहे, इकडे येऊन काय झालं भागाकारामध्ये गेलं. बे एक बे, बे एक बे किती उरला एक उरला, बे सत्ती चौदा, बे चौक आठ, यांची किंमत किती आली मग एकशे चौऱ्याहत्तर. आता टोटल बेरीज विचारलेलं आहे आपल्याला, बेरीज विचारल्यानंतर फॉर्म्युला काय S N equal to N divided by two T one plus T N. N किती आहे एकशे चौऱ्याहत्तर छेद दोन, टी वन किती आहे बाबा दोन आणि टी एन किती आहे तीनशे अठ्ठेचाळीस, बॅटी सोळा एक उरला, बे सत्ती चौदा हे सत्याऐंशी गुणिले तीनशे पन्नास. तर याचं उत्तर किती येते बघा, ते तुमची पहिली दोन ते तीनशे पन्नास पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज असेल. तीस हजार चारशे पन्नास, तीस हजार चारशे पन्नास, एक व तीनशे पन्नास यामधील सर्व समसंख्यांची बेरीज असेल तुमची तीस हजार चारशे पन्नास. तर लिहून घ्या, त्याच्या पुढचं शेवटचं गणित लगेच पाहू आपण.
चौथं गणित काय सांगतो बघा, एका अंकगणिती श्रेणीचे एकोणीसवे पद हे बावन्न आहे. एकोणीसवे पद हे बावन्न आहे आणि अडोतीसवे पद एकशे अठ्ठावीस आहे. अडोतीसवे पद एकशे अठ्ठावीस आहे. तर तिच्या पहिल्या छप्पन पदांची बेरीज काढायचं आहे. तर पहिल्या छप्पन पदांची बेरीज फाइंड आउट करायचं आहे तुम्हाला. तर बघा कसं करचाल आता इथं त्याच्यामध्ये ठेवा आधी T N equal to A plus N minus one D. याची किंमत माहीत नाही, काय पण नाही. इथं किती आला एकोणीस अधिक एनची किंमत किती आहे एकोणीस वजा एक डी. टी किती आहे एकोणीस बावन्न बरोबर ए अधिक अठरा डी. हा झाला तुमचा पहिला इक्वेशन. त्याच्यानंतर दुसरा इक्वेशन काय सांगते टी अडोतीस बरोबर ए अधिक अडोतीस वजा एक डी. किती आहे एकशे अठ्ठावीस आहे टी अडोतीस, ए अधिक सदोतीस डी, अडोतीस वजा एक सदोतीस. हे झाला समीकरण नंबर दोन. तर त्याच्यामध्ये आता समीकरण एक व दोन यांचे काय करायचे तुम्हाला बेरीज करून घ्या. समीकरण नंबर एक व दोन यांची बेरीज. आता समीकरण एक व दोन बेरीज करा डायरेक्ट. किती आला बावन्न अधिक एकशे अठ्ठावीस बरोबर ए आणि ए किती दोन ए अधिक सदोतीस आणि हे अठरा, आठ आणि सात पंधराला पाच, चार एक, एक आणि एक दोन आणि तीन पाच, पंचावन्न डी. हा झाला समीकरण नंबर तीन. सॉरी खाली घ्या समीकरण नंबर तीन, यांची बेरीज करा. आठ आणि दोन दहाला शून्य, चार एक पाच आणि एक सहा आणि दोन आठ एक, दोन ए अधिक पंचावन्न डी. हा झाला समीकरण नंबर तीन. त्याच्यानंतर तुम्हाला काय काढायचं आहे S fifty six, S fifty six equal to A plus fifty six minus one D. The formula N divided by two, two A plus आहे. एन किती आहे इथं fifty six divided by two. आता इथं बघा two A plus fifty six minus one fifty five D, fifty six divided by two into two A plus fifty five D. याची किंमत किती आहे एकशे ऐंशी. समीकरण नंबर तीन वरून समीकरण नंबर तीन वरून बे एक बे ब्याण्णव अठरा किती आला? छप्पन गुणिले नव्वद. त्या दोघांची बेरीज ए सॉरी गुणाकार करा, ते तुमचं काय असेल? एस फिफ्टी सिक्स पहिल्या छप्पन पदांची बेरीज असेल. हे एकदम सोप्या भाषेत आणि सगळ्यांना कळायसारखं गणित आहे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एवढ्या सोप्या भाषेत मला तर वाटते कुठेही तुम्हाला आन्सर भेटणार नाही. यूट्यूबलाही चेक करू शकता तुम्ही, एकदम सिम्पल मेथड. त्याचं किती येते उत्तर बघा, फिफ्टी सिक्स इंटू नाईन्टी पाच हजार चाळीस. तर पहिल्या छप्पन पदांची बेरीज किती असेल? पाच हजार चाळीस. तर आजच्या क्षेत्रातलं शेवटचं गणित बघूत आपण, पाचवं. पाचवं बघण्यापेक्षा तुम्ही त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या, फक्त तुम्हाला हिंट देतो मी कसं करायचं ते. तर बघा, एक व एकशे चाळीस यांच्या दरम्यान चारने भाग जाणारी नैसर्गिक संख्या बेरीज किती आणि हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करायची आहे. चारने भाग जाणारी संख्या तर माहीत आहे, एक ते चाळीसमध्ये पहिली संख्या कोणती असणार आहे? चारने भाग जाणारी चार, त्याच्यानंतर आठ, त्याच्यानंतर बारा, त्याच्यानंतर सोळा आणि शेवटची एकशे चाळीसच्या अगोदरची चारने भाग जाणारी संख्या कोणती असेल? एकशे चाळीसमधून चार मायनस करा, तुमचं उत्तर येईल एकशे छत्तीस. त्या पद्धतीने तुम्हाला ते फाइंड आउट करून कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. काही नाही, अगोदर टी एनचा फॉर्म्युला यूज करा, त्याच्यानंतर एनची किंमत भेटेल आणि ते एनची किंमत आलेली एस एनच्या फॉर्म्युल्यामध्ये ठेवा, उत्तर पूर्णपणे भेटेल. तर धन्यवाद. याचं पुढं सहावं गणित उद्या लगेच याच वेळामध्ये होईल.